माझा कार्यक्रम हा या ठिकाणी शेवटचा आहे, म्हणून मला त्यांच्यासाठी थोडंसं, त्यांनी जो हा कार्यक्रम घडवून आणलाय त्यांच्यासाठी एक गुणगौरव गीत मी थोडक्यात सादर करत आहे. लेणे प्रल्हादाचे गोड आवाज आणि गीताचे आहे, लेणे प्रल्हादाचे गोड आवाज आणि गीताचे आहे. लोकशाहीत महत्व फक्त एका मताचे आहे. राजकारण तर गल्ली ते दिल्ली आहे, पण धनंजय मुंडेंचे राजकारण फक्त समाज हिताचे आहे.
धनंजय मुंडेच राजकारण समाज हिताचं आहे.
ऐका, हे थोडक्यात गाणं आहे. कुलकर्णी साहेब, आबा कुठे गेले? आबा ढोले, अण्णा, सर्वांना माझी नम्र विनंती की आपण या गीताच्या शब्दाकडे लक्ष द्यावं. बन्सी भैया साळवे म्हणतात, करीतो आरती मंगलमूर्ती नाही, अरे करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. ऐका, करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. अरे करीतो आरती इच्छा पूर्ती व्हावी, करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. नवीनच गाणं लिहिलेलं आहे आणि मी पहिल्यांदा सादर करतोय. बन्सी भैया साळवे म्हणतात, अन करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती.
करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. असू द्या छाया धनु भाऊ वरती. अरे करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. समाजाच्या हितासाठी नित्य तयाचा सहभाग आहे. आणि धनंजय मुंडे अरे हा खरा शिवा भीमाचा वाघ आहे, शिवा भीमाचा वाघ आहे. करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. असू द्या असू द्या छाया धनु बाबू वरती. घ्या घ्या लवकर आवाज वाढवा. लाव ना, ए तू तर लाव. ए भाऊ, ए साऊंडवाले, बँजो चालू कर, बँजोचा आवाज चालू कर ना भाऊ. नंतर नको, अंतर पडतंय नंतर मधी. माझं गाणं चालू आहे. भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो,
भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो, भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो,
वर्षाला येता मोंड्यामध्ये हो,
वर्षाला येता मोंड्यामध्ये हो, वर्षाला येता मोंड्यामध्ये हो,
भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो,
भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो, भक्ताच्या या लोंढ्यामध्ये हो,
वर्षाला येता मोंड्यामध्ये हो,
वर्षाला येता मोंड्यामध्ये हो, वर्षाला येता मोंड्यामध्ये हो.
पाहतात रूप वाटे रूप, पाहतात रूप वाटे रूप, विघ्न सारे हरती, रूपा वाटे पाताच रूप वाटे हुरूप विघ्न सारे हरती. चल बोले भाऊ. अन पाताच रूप वाटे हुरूप विघ्न, पाताच रूप वाटे हुरूप विघ्न सारे हरती. ऐ असू द्या छाया धनु भाऊ वरती. ऐका, जसा तटबंद गड किल्ल्याचा, मी नाचवत असतो, नाचत नाही. जसा तटबंद गड किल्ल्याचा, पालकमंत्री बीड जिल्ह्याचा. अरे मी म्हणणारे सलाम सारे, मी म्हणणारे सलाम सारे झुकून त्यांना करती. मी म्हणणारे सलाम सारे झुकून त्यांना करती. असू द्या छाया धनु भाऊ वरती. गा गा गा. ऐका, बन्सी भैया साळवे म्हणतात, आता इकडचं मला काय माहित नाही पण त्यांनी बरोबर लिहिले. नितीन भाऊ लक्ष द्या. ज्यांच्यामुळे या परळीचं नाव, नांदे सुखाने नाथरा गाव.
ज्यांच्यामुळे या गीताच्या शब्दाकडे लक्ष द्या, ज्यांच्यामुळे या परळीचं नाव,
ज्यांच्यामुळे या परळीचं नाव, ज्यांच्यामुळे या परळीचं नाव,
नांदे सुखाने नाथरा गाव. ठावय ज्यांना प्रेमाने त्यांना डीएम बॉस म्हणती. मग ठावय ज्यांना प्रेमाने त्यांना डीएम बॉस म्हणती. ठावय ज्यांना प्रेमाने त्यांना डीएम बॉस म्हणती. असू द्या असू द्या छाया धनु भाऊ वरती. ऐका, गीताचा शेवट सादर करत आहे. गजवदनाचे हृदयी चिंतन, रसिक जनांचे करण्या रंजन. हसत गाली शाहिरी आली, हसत गाली शाहिरी आली, आनंदाला भरती. अरे हसत गाली शाहिरी आली, आनंदाला भरती. असू द्या छाया धनु भाऊ वरती. करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. करीतो आरती मंगलमूर्ती व्हावी इच्छा पूर्ती. असू द्या छाया धनु भाऊ वरती.